ভূমিকা জান্দ <laughs> हो, हरा हो हर हो। अधिकार सो अधिकार असो मराठा विरोधक काय करायचं काय का हरी मु બહાદુર રક્ષણ નિરાળજ पाहिजे બહાદુર રક્ષણ નિરાળજ पाहिजे તમાર આ direitos તમારો વિરોધ કરનારા ખાસ રક્ષક છે ધિકારસો ઠિકારસો ઓમરા દીકારસો હા काय सांगाल काय आंदोलन काय रोष आहे तुमचा आमचा रोष आहे जे खासदार आमच्या धाराशिवचा खासदार ओमराजे निंबाळकर हा मराठा लोकांच्या जीवावरती निवडून आला आणि आरक्षणासाठी आधी तो आरक्षणासाठी मी आवाज उठवला हे केलं ते केलं म्हणत होता आणि आता आरक्षण मिळायला लागलंय तर त्याला ते टोचायला लागलंय तो मराठाच्या आरक्षणामध्ये मीठ कालवायचा प्रयत्न करायला लागलाय आणि त्यामुळं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत काय केलं आज आम्ही त्याचे डिजिटल बनवून गाढवाच्या गाढवाचं डिजिटल बनवून आम्ही त्याला पायाने पायदळीत तुडवलं आणि मराठा समाज बांधवच्या भावना दुखलल्या गेलेल्या आहेत त्यामुळे आम्ही या <laughs> जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केलेलं आहे आज मराठा आरक्षणासाठी आपले संघर्ष येथा दा म्हणून दादा जनंगे पाटील अगदी दणवन जणांनी उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल स्टेट निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या हातातच आहे आणि केंद्र सरकार देऊ शकतो हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराजे निंबाळकर यांनी समाजाची एक अत्यंत खालच्या प्रतीचे दिशाभूल केलेली आहे त्याविरोधात आम्ही सर्व समाज बांधव इथं जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन आहे काय केलं नमका सर्व समाज बांधवाच्या वतीनं आम्ही त्यांचं दिशेडेल बनवून त्यांना जोडे मारवा आंदोलन इथं करून जाहीर निषेध केलेला आहे